नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
संसदेच्या पावसाळी अधिवेशनातील कामकाज सुरू असताना विरोधी पक्षनेते श्री राहुल गांधी हे नीट परीक्षेसंदर्भातील पेपरफुटीच्या विषयावर बोलत असतानाच अचानकपणे त्यांचा माईक बंद करण्यात आला. हा प्रकार अत्यंत निंदनीय असून भारताचे सर्वोच्च सभागृह असणाऱ्या लोकसभेची पवित्र वास्तूत विरोधकांचा आवाज दाबून लोकशाहीचा गळा घोटण्याचा अश्लाघ्य प्रकार मोदी, शहा, बिर्ला या त्रिकुटाकडून घडलेला आहे. याच पार्श्वभूमीवर या लोकशाही विरोधी घटनेचा निषेध करण्यासाठी धर्मराज्य पक्षाच्या वतीने नुकतंच ठाणे रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एक बाहेरील पदपथावर सॅटिस फुलाखाली मूक निदर्शने करण्यात आली. यावेळी धर्मराज्य पक्षाच्या वतीने सत्ताधारी भाजपा महायुतीचा तीव्र निषेध करण्यात आला. सदर प्रसंगी धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.